बघा का जी काही घटना दोन दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्या सोबतच्या मैत्रिणी मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते दरवर्षी यात्रा असते आणि सहाजिक मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात तर संध्याकाळी मी गुजरातला होती तिचा मला फोन आला की मम्मी मला जायचं तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिस मध्ये काम करणारे दोन तीन मुलं मी तिच्या सोबत पाठवले तिथे तिच्या सोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा सोबत ज्या मुली होत्या काही सतराच्या म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या होत्या कृषिका पण आता अठराची झाली दोन दिवस आधीच झाली तर या सगळ्या सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुली म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले आमच्या गार्डने त्याला ओरड म्हणजे त्याचं मोबाईल घेतला त्याने सगळं शूट केलं ज्या पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं ठीक आहे मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली त्याने त्याचा मोबाईल घेतला की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला तर त्या गार्ड सोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली त्याची कॉलर पकडली त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास तीस चाळीस मुलांचा माहोल तिथे जमा झाला आणि हे दोन तीन लोक असल्यामुळे ते बोलू शकले आणि त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या निघताना त्या मुलांनी या मुलींना धक्काबुक्की केली काल मी म्हणजे आज सकाळी मी आली काल क्रिषिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली तर मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली आणि आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की चोवीसला जे आम म्हणजे हे आमचं घराचं आधीपासून आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती हो मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते पण तिने लेट गो केलं की जाऊ दे म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे जर ह्या मुक्ताईनगर मध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होत कि ती माझी मुलगी आहे तर आज एक म्हणजे मंत्री म्हणू किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचा तर आपण विचारच करू शकत नाही ही घटना माहीत पडल्या बरोबर बर, बर, गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचं कुठे ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही त्या मुलींनी पण मला ते म्हणजे सा, सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्या सोबत घडतात तर ही एक काही मुलांची पाच सहा मुलांची टोळी आहे तर ह्या टोळीला काही ना काही अडक घालण कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्र सुद्धा दिलेलं आहे आणि आजच्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे सीएम साहेबांशी पण मी या संदर्भात बोललेली आहे आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला रह, असतील मुलींचा प्रश्न आहे काल आता मी डीवायस साहेब पण इथे आलेले आहे आता मला तर आज माहित पडलं की त्या मुलावर जो कोणी भोई नावाचा मुलगा आहे त्याच्यावर आधी पण चार गुन्हे ऑलरेडी आहे आणि त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि वॉरंटच्या कारणाने त्याला काल अरेस्ट केलं आणि कोर्टाने त्याला म्हणजे तिथून सोडलं पण ह्या जामीन दिलं ह्या केसच्या बाबतीमध्ये फक्त माझ्या गार्डचं त्यांनी काल रेकॉर्ड घेतलेलं होतं कारण कृषिकाला मी पाठ मी स्वतः पाठवलं नव्हतं तिला म्हटलं मी येईल तुझ्यासोबत स्वतः पोलीस स्टेशनला आणि मग सगळी आपण कंप्लेंट देऊ तर आज आता कृषिका तिच्या मैत्रिणी तसंच म्हणावं लागेल की आज प्रश्न म्हणजे मला पण हाच पडलेला आहे जर पोलीस आमच्या प्रोटेक्शन साठी दिलेले असतात आणि ऍज अ फॅमिली म्हणून जर मी गार्डला जर त्यांच्या प्रोटेक्शन साठी पाठवलेला आहे तो कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेस मध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसांवर दादागिरी करू शकतो हे कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत याला कुठे ना कुठे आळा बसणं गरजेचं आहे या गुन्हेगारांना नाही का पण विषय बघा पाठबळ कोण देत हे मला माहित नाही पण आज मी तुम्हाला सांगते जो काही प्रकार झाला मलाही असं वाटतं की कुठे मी सुद्धा कमी पडली की मी पण आधीपासून या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे होतं पण इथून पुढे मी तुम्हाला सांगते की ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही पण बारकाईने नजर ठेऊ आज माझ्या मुलीसोबत झालं म्हणून मला माहीत पडलं पण अशा कितीतरी मुलींसोबत महिलांसोबत इथे प्रकार घडत असतील कारण की एक वेळा मलाही सकाळी तो विचार आला पण मी परत हाच विचार केला जर मी आज बोलली नाही कारण की मला हे पब्लिसिटी पब्लिसिटीसाठी किंवा माझ्या नावासाठी मी जर आज बोलली नाही तर उद्या ह्या मुक्ताईनगरमध्ये मा किंवा माझ्या मुलीसोबत पण काही घडू शकतो